Doctor Abhay Chaudhari, Sanjeevani hospital, Jalgaon. या डॉक्टरांकडे मी ऑपरेशन केलं सर. यांच्याकडे ॲडमिट आणि डिस्चार्ज आहे माझं 8/11/2023. यांनी माझ्या पोटात नळी टाकली भाऊ. ऑपरेशन केल्यानंतर स्टेंट टाकतात ती. यांनी माझी 1 जानेवारीला स्टेंट काढली पोटातून. 1 जानेवारीला स्टेंट काढल्यानंतर
जळगावात संजीवनी हॉस्पिटलचा बेजबाबदारपणा समोर आलाय. हे आहे पोलीस कर्मचारी चंद्रशेखर सुरंगे यांचं म्हणणं आहे की ऑपरेशन दरम्यान त्यांची एक किडनी निकामी झाली आहे. त्यांनी डॉक्टर अभय चौधरी यांचं नाव घेतलं आहे. पहा संपूर्ण प्रकरण काय आहे ते.
भाऊ, या डॉक्टरांनी मोठ्या स्टोनचे छोटे छोटे तुकडे केले आणि 8 mm, 4 mm, 3 mm माझ्या किडनीतच राहू दिले. मी माझ्या लघवीतून रक्त येत होतं. मी या डॉक्टरांकडे आलो, सर माझं रक्त येतं आहे, काय करू? हे मला म्हणाले परत दुसऱ्या ऑपरेशनचे मला पैसे दे. मी 2019ला या डॉक्टरकडे ऑपरेशन केलं. मी यांना 1 लाख रुपये दिले, 70,000 दिले. मी परत त्यांच्याकडे ऑपरेशन केलं, मी परत त्यांना 60,000 दिले. या डॉक्टरांच्या चुकीमुळे परत किडनी स्टोन राहिले. मी या डॉक्टरांना कुठून पैसे देऊ? या डॉक्टरांनी मला गोळ्या औषधी दिल्या, म्हणे गोळ्या औषधी दे का खडा पडून देईन. भाऊ, 6 महिने मी डॉक्टरांकडे आलो, माझ्या लघवीतून रक्त थांबलं नाही. 6 महिन्यानंतर माझी नळी चॉकअप झाली, माझी किडनी फुगली. डॉक्टरांकडे वारंवार येत होतो मी. हे मला वरती येत देऊ देत नव्हते यांचे लोक मला, हे लोक मला वरती येऊ देत नव्हते. शेवटी 15 तारखेला मी अत्यंत अस्तव्यस्त झालो. फेब्रुवारीला आयकॉन हॉस्पिटलला मी ॲडमिट झालो. त्यांनी माझा CT scan केला, Icon hospital Jalgaon.
कुठं कुठं?
CT scan केल्यानंतर समजलं माझी किडनी फुगलेली आहे. माझ्या किडनीतून 1.5 लिटर सेप्टिक काढलेलं होतं. सेप्टिक काढल्यानंतर मी औरंगाबादला गेलो सिग्मा हॉस्पिटल. तिथं मी DTPA test केली. DTPA टेस्टमध्ये सांगितलं तुमची किडनी निकामी झाली. मी त्यांना कारण विचारलं का निकामी झाली? म्हणे सर तुमचे किडनी स्टोनचे खडे तुमच्या नळीत फसून गेले, ते न निघाल्यामुळे तुमची किडनी चॉकअप झाली, तुमची किडनी फुगून गेली, त्याच्यामुळे ते निकामी झाली. ते निकामी झाल्यामुळे हा रिपोर्ट आहे निकामी झाल्याचा. माझी किडनी फक्त 3% काम करते. ही न्यूक्लिअर टेस्ट आहे भाऊ. ती निकामी झाली, आता डॉक्टर म्हणते काढावं लागतील. त्या डॉक्टरकडे मी आलो, हा डॉक्टर म्हणजे तुमचा माझा काही संबंध नाही, तुम्ही माझ्याकडे ऑपरेशन केलं नाही म्हणे. मी या डॉक्टरकडे ऑपरेशन केलं नाही भाऊ, हे रिपोर्ट खोटे आहे का? हे डॉक्टरचं डिस्चार्ज सर्टिफिकेट आहे. हे डॉक्टर म्हणतात तुम्ही माझ्याकडे ऑपरेशनच केलं नाही, मी जबाबदार नाही. डॉक्टरांना म्हटलं माझी किडनी काढायचा तरी खर्च द्या, जो असेल 3-4 लाख, 5 लाख, 10 लाख, तो बी द्यायचं नाही म्हणतो हा माणूस. एका किडनीवर आयुष्य जगतो म्हणे मनुष्य. तुम्ही माझ्या हॉस्पिटलला आलेच नाही, मग हे डिस्चार्ज सर्टिफिकेट कशाचं आहे? हे डॉक्टरकडे मी हे सोनोग्राफी रिपोर्ट, हे ऑपरेशन हे कशाचं आहे भाऊ?
किडनी काढायचं कोणत्या डॉक्टरने सांगितलं? कुठल्या गावात आपण हे केलेलं आहे?
हे डॉक्टर सरोदे मी यांच्याकडे ट्रीटमेंट चालू होती म्हणजे आयकॉन हॉस्पिटलला जळगाव.
जळगाव. हां, त्यानंतर कुठं केलं?
हे म्हणतात मी आयकॉन हॉस्पिटलला ॲडमिट होतो, तिथून मग ते किडनी तज्ज्ञाकडे मला त्यांनी पाठवलं डॉक्टर सरोदे, डॉक्टर सरोदे, सचिन सरोदे. हे म्हणतात तुमची सर किडनी फेल झालेली आहे, काढावं लागेल.
ही किडनी माझी फेल करून टाकली आहे डॉक्टरांनी.
आणि किडनी काढायचं म्हणून सांगताय?
हे डॉक्टर सचिन सरोदे आणि आयकॉन हॉस्पिटल जळगाव.
हायकोर्ट हॉस्पिटलचे पाराजी पाचवा डॉक्टर.
त्यांचं म्हणणं आहे, किडनी जर 15%च्या वरती काम करत नसेल तर ते फेल होते. औरंगाबादला माझी किडनी फक्त 3% काम करते भाऊ.
औरंगाबादच्या लोकांनी काय सांगितलं?
ते तिथं मी न्यूक्लिअर टेस्ट केली. तिथं हे किडनीची टेस्ट असते, किडनी चालू आहे की निकामी झाली. ही DTPA मी टेस्ट केली न्यूक्लिअर. त्या टेस्टमध्ये माझी किडनी फेलची, हे फेल दिलं साहेब त्यांनी मला.
आम्हाला किडनीच्या बदले किडनी पाहिजे ना दादा.
काय मागणी आता तुमची?
माझी मागणी सर अशी आहे, मग किडनी गेली, मग भरपाई द्या, मग ही किडनी काढण्याचा खर्च द्या. माझा जीव जातो, माझा अवयव गेला.
ते म्हणताय
माझा अवयव गेला, माझा एक अवयव गेला साहेब.
PSIची तयारी करतात.
माझी BP आहे होते.
पास होता.
माझ्या प्रकृती स्वास्थ्याचा विषय, माझे मुलं लहान लहान आहे, माझे मुलं लहान लहान आहे, माझं वय 35-36 वर्ष, मी किडनी फेल करून टाकले डॉक्टरांनी, मी पुढचं आयुष्य कसं जगू?
दारू वगैरे काहीच घेत नाही ते.
मला कुठलं व्यसन नाही. हे डॉक्टर उर्मटा यांची.